शेतकी संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पारंपरिक सत्ता गाजवत असलेल्या काँग्रेसचा भाजप शिंदे गट सेनेने पुरता धुव्वा उडवला आहे. काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट शिंदे उबाठा गटाला या निवडणुकीत दारुण पराभवाच्या सामोरे जावे लागले आहे. शेतकी संघाच्या सतरा जागेपैकी केवळ एकच जागेवर, तेही दोन मतांनी विजय काँग्रेसला राष्ट्रवादीच्या रूपाने मिळवता आला आहे. तर भाजपा जिल्हाध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर अमोल हरिभाऊ जावळे यांनी सहकार क्षेत्रातील विजयाची हॅट्रिक केली आहे. या निवडणुकीचा निकाल सोमवार दिनांक पाच February रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जाहीर झाला आहे. हा निकाल yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात जाहीर करण्यात आला. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल सोमवारी जाहीर झाला आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी पवार व सेना उबाठा गटाच्या शेतकरी पॅनलची लढत भाजपा तसेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सहकार पॅनलसोबत होती. तेव्हा या लढतीत काँग्रेसचा पुरता धुव्वा उडाला आहे. या सतरा जागेपैकी काँग्रेसला एकच जागा मिळवता आली आहे, तर उर्वरित सोळा जागेंवरती भाजपाने वर्चस्व सिद्ध केले आहे आणि इतिहासात प्रथमच या शेतकी संघावर भाजपाने सत्ता काबीज केली आहे. विशेष म्हणजे भाजपा जिल्हाध्यक्ष पदावर अमोल हरिभाऊ जावळे यांची नियुक्ती केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात प्रारंभी जळगाव जिल्हा दूध संघाची निवडणूक, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती yawalची निवडणूक आणि आता शेतकी संघाच्या निवडणुकीत यश संपादन केल्यामुळे अमोल हरिभाऊ जावळे यांनी या यशाची हॅट्रिक साध्य केली आहे. तर या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या उमेदवारात सहकार पॅनलचे प्रशांत लीलाधर चौधरी, डॉक्टर नरेंद्र वामन कोल्हे, सागर राजेंद्र महाजन, सुनील बाळकृष्ण नेवे, पांडुरंग दगडू सराफ, प्रवीण भास्कर वारके, अनुसूचित जाती जमातीमधून अतुल भागवत भालेराव, नारायण शशिकांत चौधरी हे बिनविरोध, तर काँग्रेसच्या गटातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अतुल वसंतराव पाटील हे एकमेव उमेदवार विजयी झाले आहे. तर सहकार पॅनलचे हेमराज फेगडे, उमेश रेवा फेगडे, धनंजय यशवंत फिरके, नरेंद्र विष्णू नारखेडे, तेजस धनंजय पाटील, महिला राखीवमधून नयना चंद्रशेखर चौधरी व आरती शरद महाजन आणि विमुक्त जाती भटक्या जमातीमधून तुषार सांडूसिंग पाटील उर्फ मुन्ना पाटील हे विजयी झाले आहे. विजयाच्या नंतर भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तर भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
आणि या संपूर्ण पॅनलनी बलिदान केलेलं आहे.
परंतु जसे आपल्याला जबाबदाऱ्या, आपल्याला यश मिळतं त्यावेळेला जबाबदाऱ्या वाढतात, त्यामुळे आपल्या जबाबदाऱ्या सुद्धा वाढलेल्या आहेत. या दोघं संस्थांचंच नव्हे, या दोघं संस्थांचं काम आपण सर्व संचालक मंडळ खूप चांगल्या प्रकारे करावं, याच्याकडे जो जो आपल्याला सहकार्य लागेल त्या आदरणीय गिरीश भाऊच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे आणि आपण ते खूप चांगल्या प्रकारे दोघं संस्थांचं काम करू. परंतु आपल्याला थांबायचं नाही आहे. याचा आपले ध्येय पुढे बरेच ध्येय आहेत. आपल्या नगरपालिका सुद्धा खूप चांगल्या मताने निवडून आणायचे आहेत. संपूर्ण जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहेत, लोकसभा आहे, विधानसभा आहे, या सर्व ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आणि आपल्या महायुतीचे सर्व उमेदवार आपल्याला खूप चांगल्या मताने निवडून आणायचे आहेत. आणि एक महत्त्वाचा विषय भूषण दादा परत आज पुन्हा रिपीट करतोय, या सगळ्यांनी पूर्ण मेहनत केली आहे. श्रमपरिहार तुमच्याकडे पेंडिंग आहे, श्रमपरिहार खूप चांगल्या प्रकारे आपल्याला करायचा आहे लवकरच. याबद्दल त्यामुळे आजचं हे जे यश आहे हे सर्व सभासदांचं, प्रचंड मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांचं यांना मी समर्पित करतो. आदरणीय जेठी दादा, आपले आदरणीय श्रद्धेय जेठी दादा आणि माझे बाबा हरिभाऊ यांच्या संस्कारांवर आणि विचारधारेवर चालणारे आपण लोक आहोत. त्या त्या विचारावर आपण अशीच पुढे निरंतर चालत राहू. या संपूर्ण प्रवासात आपले सं नेते आदरणीय गिरीश भाऊ, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाब भाऊ आणि या चोपडा विधानसभा क्षेत्राचे आमदार लतादेवी लताताई सोनवणे आणि चंदू अण्णा यांनी आपल्याला सहकार्य लाभ दिलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पुन्हा आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. yawal तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली. त्याच्यामध्ये महायुतीने सहकार पॅनल उभं केलं होतं आणि आज सहकार पॅनलच्या सर्व उमेदवारांना सभासदांनी प्रचंड भरभरून यश दिलेलं आहे. सहकार पॅनलच्या सतरापैकी सोळा उमेदवार हे खूप चांगल्या मतांनी विजयी झालेले आहेत. साधारण चौसष्ट टक्के मतदान सभासदांनी हे सहकार पॅनलला केलेलं आहे. त्याबद्दल सर्व सभासदांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. या निवडणुकीमध्ये आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचंसुद्धा आम्हाला प्रचंड मार्गदर्शन लाभलं. तसंच पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील, गुलाबराव पाटील आणि रावेर चोपड्याच्या आमदार आदरणीय लताताई सोनवणे यांचंसुद्धा आम्हाला मार्गदर्शन लाभलं. या नि मागच्या आपण अनुभवलं असता yawal तालुक्यामध्ये मागच्या दोन वर्षात साधारणतः दोन निवडणुका, तीन निवडणुका झाल्यात. एक निवडणूक निवडणूक होती दूध विकास संघाची, दुसरी होती कृषी उत्पन्न बाजार समितीची आणि तिसरी होती आपली खरेदी विक्री संघाची. तिघं निवडणुकांमध्ये संपूर्ण सभासदांनी आणि नागरिकांनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर अत्यंत प्रेम केलं आहे आणि खूप साऱ्या मतांनी आपले सगळे उमेदवार निवडून दिलेले आहेत. या निवडणुकीमध्ये आपण अनुभवलं असलं तर राष्ट्रवादीचे नेते एकनाथराव खडसे यांनीसुद्धा भाग घेतला. त्यांनी अनेक मतदारांना फोन केलेत आणि विनवणी केली की आम्हाला मतदान करा, परंतु त्यांच्या ह्याला मतदारांनी थारा दिला नाही आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना खूप चांगल्या मताने निवडून दिलं. त्याबद्दल सर्व सभासदांचे, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून खूप खूप आभार आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या यशाचं श्रेय त्यांनी कार्यकर्त्यांना दिले आहे.